तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पीडितेला न्याय मिळावा यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पोलिसांना निवेदन. जळगाव जामोद, ता आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. जळगाव जामोद तालुक्यातील सून गाव भाग एक मधील एका धक्कादायक घटनेनंतर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार सुधार संघटनेने ठाणेदारांना निवेदन दिले आहे.
अभी तुम अभी दे रहे मेरे को दो डेढ़ बजे, एक बजे, और बोल रहे तुमके पास हम उठाओ, ये कौन सा कायदा है, ये कौन सा न्याय है? कि हुकुमशाही चलते है लोकशाही में. अरे लोकशाही जीवंत रखो. हकीकत में कोई अड़थड़ा है क्या ऐसे छोटे छोटे खोखों से? आज इतनी बड़ी ये बिल्डिंग दस बाय दस की बिल्डिंग है ये चाय की, आस्वाद चाय, प्रेमाचा चाय, इतना बड़ा इस पर बांधकाम हुआ है. उधर तहसील के बाजू में, ई डी ओ के बाजू में, वहाँ पर भी मतलब अतिक्रमण में मकान बने हुए, यानी गरीबों के वास्ते कायदे, वहाँ वहाँ अतिक्रमण उठा नहीं जाता. मैं तो ये कह रहा है, शासन से मेरी विनंती है कि इन्होंने जो दिग्गज लोगों की बांधकाम है उसका पहले अतिक्रमण हटाना चाहिए, उसके बाद में टापरी धारकों पर कार्रवाई करना चाहिए.
गरीबों का. तो अपने नजूल के पास में भी है,
वहाँ भी है, सभी जगह.
खरीदी बिक्री में भी है.
अपन तो नहीं कहना चाहते, लेकिन मजबूरन बोलना पड़ रहा है. ये हुक्म सही है, हाथों हाथ नोटिस दे रहे हैं, छाती पर जे सी बी ला रहे, पुलिस आ रही, सी ओ आ रहा, शाखा अभियंता आ रहा, ये कौन सा न्याय है? और दूसरी बात तो नोटिस भी नहीं दिए ना इन्होंने. अभी ये नोटिस जब इन्हें ड्राइवर ने ला के दिया, अग्नि अग्निशमक दल के ड्राइवर ने
अभी अभी दिया.
अभी अभी दिया, ये हाथ में है नोटिस.
राष्ट्रीय मानवाधिकार सुधार संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सौ प्रतिभा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. मारहाण आणि विनयभंगाची गंभीर घटना. घटनेनुसार शिवारातील जमिनीवर धुऱ्यावर गवत टाकण्याच्या कारणावरून गावातील महिला व तिच्या अल्पवयीन मुलावर अमानुष मारहाण करण्यात आली. एवढेच नव्हे तर महिलेचा हात पकडून तिचा विनयभंग करण्याचाही प्रयत्न झाला. हे कृत्य अत्यंत घृणास्पद असून समाजमन हादरवणारे आहे. या प्रकारामुळे अशोक ढगे यांना मोबाईलवरून माहिती मिळताच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांच्यावर अकोला येथे उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला आरोपी जबाबदार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आरोपी विरोधात गंभीर गुन्हे दाखल.
प्रतीक ढगे यांनी या संदर्भात जळगाव जामोद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपी वसंता लक्ष्मण ताडे याच्यावर भारतीय दंड संहिता आणि अपंग व्यक्तींच्या हक्कांचे संरक्षण अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम दोनशे तीन छेद दोन हजार पंचवीस अंतर्गत ही तक्रार नोंदवली गेली आहे. या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. कुटुंबाच्या सुरक्षेसाठी स्थानिक नागरिकांनी देखील पोलिसांकडे अधिक संरक्षणाची मागणी केली आहे. संघटनेची ठाम मागणी. सौ प्रतिभा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आलेल्या निवेदनात पोलिसांनी या प्रकरणात गंभीर दखल घेऊन आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी करण्यात आली. महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाने जागरूक भूमिका घेणे गरजेचे असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. या संपूर्ण घटनेने जळगाव जामोद परिसरात खळबळ उडवून दिली आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता समाजातील विविध स्तरांतून होऊ लागली आहे. बातमीदारी सौ सरला राजेंद्र ससाणे, जळगाव उन्नती न्यूज चॅनल, जळगाव जा बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.